आपलं कीर्तन म्हणजे डिस्कवरी चॅनल, शोधच लावायचा महाराज त्याला, उगाच नाही. रावणाच्या अंगावर पडलेलं धनुष्य उचलायला 200 माणसं लागली आणि आमची कीर्तनकार मंडळी म्हणती दाढी वाढून आला आणि सीतेला कवळी मारली. माहिती म्हणून तुम्हाला सांगून ठेवतो, सीता ही माया आहे आणि रावण हा अहंकार आहे. अहंकाराबरोबर माया जाणारच आणि दोन्ही मुळे दुःख येणारच. तुम्हाला मला काय आलंय? अहंकार. काय आली? माया. आणि संपलो आपण. अजून तर काहीच नाही. महिला मंडळ, हे राजाराम भाऊंचा आदर्श घ्या. एवढा मोठा फेस्टिवल त्यांनी मांडला ना, तीन गोष्टी करा, पटलं तर हा म्हणा. आणि हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. आपल्या कीर्तनाला पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. आपल्याकडे नाही लय उत्तर आहे हा लय उत्तर आहे, पण भामट्यावानी कीर्तन ऐकायचं नाही. आम्ही म्हणायचं बैल गा म्हणून, तुम्ही म्हणायचं त्याच्या दुधाचा चहा. हो, मी मरल ना मारल, म्हणजे मरणार नाही मी 5-25 वर्ष, पण तुम्हाला आपली रोज आठवण येणार, ध्यानात ठेवा. आज ह्या बिचाऱ्यांना संस्कृती जतन करण्यासाठी एवढा मोठा कार्यक्रम केला. आज अशा कार्यक्रमांमुळे सामाजिक प्रबोधन होऊन संस्कृती जतन होणं काळाची गरज आहे. अशातून शालेय कार्यक्रम आहे, गायनाचा कार्यक्रम आहे, कीर्तनाचा कार्यक्रम आहे, आणि ह्या गोष्टी आता करणं काळाची. त्या बिचाऱ्याला देवानेच किती चांगली बुद्धी दिली की 16 वर्ष एवढा कार्यक्रम राबवला. हे सदस्य खजिनदार सगळ्यांनी. महिला मंडळ तीन गोष्टी जपून वापरा. आजच्या फेस्टिवलला सांगतो, ऐकाल. महाराज म्हणून ऐकायचं नाही, महाराज मरू दे उलट होते तिकडे. महाराज कीर्तन संपले हो का महाराज? तुमचा मुलगा म्हणून ऐकायचं महिला मंडळ. एक, पाणी जपून वापरा. आज ही गोष्ट प्रत्येक माणसानं कटाक्षानं पाळली पाहिजे. यावर आपलं मत काय? आजारी तुम्ही? पाया पडून सांगतो, पाणी नसल्यावर काय होतंय याचा अनुभव आपण 6 वर्ष घेतलाय. पाण्याचा वापर जपून करा, यावर आपलं मत काय? नळ बंद ठेवत जा. भांडे घासताना भांड्यांमध्ये सारखा नळ चालू ठेवत नका जाऊ. दुसऱ्याचा ओठा ओला होईल असं पाणी वापरू नका. आणि शेतकरी बांध फुटल एवढं पाणी गव्हाला भरू नका. पाण्याचा वापर जरूर करा, का जपून करा. काय मत आहे तुमचं? ही काळाची गरज आहे. एक, पाणी जपून वापरा. दोन, वीज जपून वापरा. अजून आपल्यावर विजेचं संकट येणार आहे. आता ही 5-6 वर्ष तुम्हाला वीज का कमी पडली नाही, तर सगळ्या शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणीच नव्हतं, त्यामुळे मोटरी इलेक्ट्रिकल पंप सगळे बंद होते. यंदा ती अडचण येणार आहे. वीज जपून वापरा. आणि 2, 3, वाणी जपून वापरा. याला जरा आवर घाला आणि वयामानाचं भान ठेवून बोला. सुना आहे तुम्ही, सुना. तुम्हाला सासू सासऱ्याला बोलायचा कवडीचा अधिकार नाही. तू काय तुझ्या बापाच्या घरून 10-12 ताटल्यानं तांबे घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. तुझ्या बापानं दिलेलं काय टिकलं बा? बोल. कपाट तर घरात घालताना मोडलं, दिवाण तर वाकेलच होता, सोफा शेटचे खेळे निघेलच होते, तांब्या चिमटेलच होता.
काय दिलं? विनोद समजू नका. तुम्ही बोला नवऱ्याला, तुम्हाला नवऱ्याला बोलायचा अधिकार आहे. तो तुमचा व्यवहार नवरा आहे, तो कधी नाही म्हणला का भांडे घासायला? कधी नाही म्हणला का धुणं? तुम्ही त्याला काय, अरे वाघासारखा गडी होता पण बिबट्या झाला. पण पाया पडून सांगतो महिला मंडळ, थोडंसं वाईट वाटेल, पण वयामानाने सासू सासऱ्याला बोलू नका. का? शेतकरी वर्ग गरिबी सहन करू शकतो, शेतकरी वर्ग उपाशी राहणं सहन करू शकतो, मुलाकून आणि सुनबाईकून झालेला अपमान तो सहन करू शकत नाही. आणि तुम्हाला तो अपमान करण्याची गरज सुद्धा नाही. तुमचा काय संबंध येतो? काय तुला सासऱ्याचा बोलायचा अधिकार आहे? तुझा नवरा आहे, तो त्याच्याशी बोलायचं काय असेल ती. त्याने आयुष्यभर कष्ट करून संसार उभा केलाय. तुझ्या नवऱ्याने त्याची इस्टेट ठीक सांभाळली सुद्धा नाही, तर वाढवायचा कवी कधी वाढवायचा? त्याच्या बापानं कमवलेली इस्टेट त्यानं विकून टाकली, ती त्याला सांभाळता आली नाही, तो वाढविल कवा? त्याच्या बापाची इस्टेट त्यानं इकली, स्कॉर्पिओ घेतली, आणि तू म्हणती माझ्या नवऱ्याने प्रगती केली. मी घरात आले आणि घराची भरभराटी झाली. विचार बरं तुझ्या मनाला घराची काय अवस्था झाली. हा विनोद नाही. पाणी जपून वापरा, वीज जपून वापरा आणि वाणी जपून वापरा. मान्य? आणि या तिन्ही गोष्टी काळाची गरज आहे. आता तुम्हाला सांगतो तीन, तुम्ही मला बरं झालं त्यांनाच बोलले. तुम्हाला सांगतो तीन. एक, अंगातली ताकद जपून वापरा. मारामाऱ्या करायचे आणि दंगली करायचे आणि आंदोलनं करायचे आणि टपऱ्या पेटवायचे दिवस आज राहिले नाही. आता काळ कडक झालाय. पोलीस खातं 15 वर्षापासून नंबर 1चं काम करते. 70% जनता पोलीस खात्यांच्या जागेवर आणली. हा, आता हे कार्यकर्ते बिर्यकर्ते जरा नीट ऐका, जरा आमच्या टोळीत या. आता हे लोकांचे वाढदिवसाचे बोर्ड ठोकायचा बाद झाला. आता काय राहिलं नाही राजकारणात सुद्धा, काय राहिलं? 3 महिने एकमेकाला शिव्या दिला, आता एका कोंबडी कोता त्या आपण बावळट ठरलो ना. त्यांनी 3 महिने नॅट लावलं माईकवर, असं झालं असं झालं. आपण बसलो ना बिड्यावडीत, आपल्याला आहे काय फायदा? बरं, त्यामुळे कार्यकर्त्यांचं वर मार्केट राहिलं नाही आता. गावात एवढं पहिल्यासारखं मार्केट घरात तर नाहीच. घरात नाही मार्केट यांना, घरात नाही. घरात 2 लोकांना किंमत नाही. अतिश्रीमंत जी माणसं आहेत ना त्यांना घरात चहा नाही. ही कोट्याधीश लोक आहेत ना, ही सकाळी चहाला हॉटेलला, दुसऱ्याचा चहा प्यायला हॉटेल पुढे उभे असतात बामठेवानी. पहा तुम्ही, लई भिकार. आणि चहा कोणचा पिणार? सुताराचा, गावंड्याचा, गरीबाचा. जे इटा रचित ते लोक यांना चहा पाहिजे, त्या माणुसकी म्हणून नाही, यांच्या ठोकायची म्हणून. ते लोक फुगीर राहते, 250 रुपयेच कमावणार, पण ते त्यांना म्हणतात दादा चहा घेता का? ते प्रेमानं म्हणले का जिरवायची म्हणून. दादा म्हणतो <laughs> द्या बा. मग चहा पेता पेता दादा म्हणतो जेसीबी घेतला आपल्या पोरानं. का तुला खड्डा घ्यायला घेतला का? तुला चहा आला पैसे नाही, जेसीबीनं काय खड्डा घेतो का हलकटा? अरे ते गौंडी पाय इटा रचून चहा भाजी ते. हे श्रीमंत माणसाचे लय दरिद्री जगणं यांचं. हे फक्त अहो, यांना जर मित्राला चहा पाजायचा असला ना, ते हॉटेलमध्ये गर्दी वय कमी होईपर्यंत उठते नाही हॉटेलमधून. बस.
आणि तुम्हाला 10:30 वाजले आणि फार सगळे निघून गेलं का मग हॉटेलला लावून लई भिकारी. तसे कार्यकर्ते घरी जर गेले ना, यांना घरात लई वजन नाही, यांच्या बायका नीट बोलत नाही घरात. भजनांच्या बायका तरी म्हणतात आले का, शेतकऱ्याची बायको म्हणते चहा ठेव का, नोकरीवाल्याची बायको तर दारातच उभी राहते काळी पिशी घ्यायला, तोवर मसाला काढेलच राहतो. पण कार्यकर्त्यांच्या बायका तशा नाही. पप्प्या त्याला विचार खायचंय का, का बाहेरून खाऊन आलाय पाय, आणि त्याच्या तोंडाचा वास घे, मूतबीत पेलाय का पाय, आणि त्याला म्हणा अंगणात झोप. आणि तो सकाळी म्हणतो गावात काही भरीव कामं केली पाहिजेत. एक अंगातली ताकद जपून वापरा. काय म्हणते तुमचं? आणि पाया पडून सांगतो बसणाऱ्या माणसांना दोन चार गोष्टी सांगणार आहे, पण हे मुद्दे ह्या फेस्टिवलला काळाची गरज आहे. दंगली करायचे दिवस राहिले नाही आता, तो काळ गेला. आता 100% जनता सीसी कॅमेऱ्यात आहे. जर कधी टपरी बिपरी पेटवताना क्लिप मध्ये दिसला ना तू, अशी खुटी गुतन त्या खुटा उपटन पण खुटी निघायची. हो, 3 महिने जामीन नाही आता. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. 3 महिने जामीन नाही आणि मरेपर्यंत सरकारी नोकरी नाही. तुमच्यापैकी कोणी दंगलीत गुतेला असेल तर त्याला विचारा फक्त कसं काय, त्याला म्हणा ना उद्या मोर्चा आहे, गावाला चाललो मी, आग लाव त्या मोर्चाला, याच्यात उतरू नका. विनोद हा नाही नाही, हा मारामाऱ्या करायचे दिवस आज राहिले नाहीत. पहिलं वाक्य सांगतो, जर प्रत्येक माणसानं अंगातली ताकद योग्य वापरली तर तिचा फायदाच होईल. काय मत आहे तुमचं? दुसरं वाक्य सांगतो, एक, अंगातली ताकद जपून वापरा. दोन, वादाचा मुद्दा येत असेल तिथं माघार घ्या, तुमचा जय कधी आहे. भांडणाचा मुद्दा आला ना माघार घ्या, तुम्ही जय होणार. नवरा बायकोचं भांडण झालं ना होऊ द्या ना, फक्त 5 मिनिटं तिच्या पाहत राहायचं, ती काय पिसाळली का, फक्त पाहत राहायचं. ती बुखात बुखात गप्प बसत, जिंकलो ना आपण, जिंकलो. यश. शिक्षकानं कॉफी पकडली ना, शिक्षकानं कॉफी पकडली ना, फक्त त्या सरांच्या पाया पडा आणि फक्त म्हणायचं सर परत करणार नाही, वाचलो ना. पाया पडायचं, सर परत करणार नाही, फायदा होणार नाही. सरांना म्हटलं भेट पेपर सुटल्यावर. आयुष्यभर भीक मागायची पाळी आली हातानं. तिघे जण 1 जानेवारीला 90 पेले आणि ट्रॅक्टर उसाचा भरून आला, त्यानं हॉर्न वाजवला. आता हे मुतपे लावलं दिबीन बापाच्या, यांना क्रेडिट गेल्यासारखं झालं. यांनी त्याला सांगितलं का रे हॉर्न वाजवला, त्याला घोडा लावला नाही, 2 ठेवून दिले त्याच्या. तो टामी घेऊन उतरला.
गुडघ्यातूनच काढली तिने बी. ही उतारले म्हणले ती आईला गुडघे नाही राहिले. अंगातली ताकद जपून वापरा, नम्र व्हा. राग आला आणि बायको उचलून आपटली, जागेवर मेली. 40 वर्ष जाऊन बसलं, काय करतो आता? सुटून आला आणि मेला. भांडणापासून बाजूला राहा. काय मत आहे तुमचं? हा, तुम्हाला 2-3 मुद्दे सांगतो. भांडणापासून बाजूला राहा. भांडणात फायदा नाही, फायदा नाही. कशाला भांडण करायचं, का करायचं? राहायचं तरी किती दिवस? 1.5 गुंठा जागा होती दोन भावांची, 1.5 गुंठा. 40 वर्ष केस चालली, वकीलही मेला. इथं वकील आहे म्हणजे तुम्ही हे नाही, हा वकीलही मेला. वकील तर मेला, पण दोघांनाही शुगर झाल्या. प्रॉफिट झाला का काही? मिटून घ्या, फायदा आहे. आता काही लोक म्हणतील का मिटवायची, तू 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 आम्हाला नको शिकू, तू तू पाय. वादाला फळ आहे, अजिबात नाही. तिसरी गोष्ट सांगतो, अंगातली ताकद जपून वापरा. पहिलं वाक्य, भांडणातून माघार घ्या, जय मिळेल. आणि तिसरं वाक्य, खिशातला पैसा जपून वापरा, कुठेही घालू नका. लक्ष्मी चंचले, काय मत आहे तुमचं? कशातही पैसे घालते लोक, कशातही पैसे घालू नका. 70,000ची पोराला पल्सर आहे फिरायला, 10चा त्याला मोबाईल आहे, 2-2.5 हजाराचा त्या अवलादीच्या पायात बूट आहे, रुपया इन्कम नाही. वरून बापानं 100 द्यायची पेट्रोलला, या दरिद्रीनं 100 द्यायची, ही तर लई खोडीची. हिनं उलट पोराला म्हणायचं अजून 100 राहू दे, त्याचं ऐकू नको, त्याचं त्याचं तो पहिल्यापासून तसाच आहे, त्याला मी 9वीपासून पाहते. मग आता त्याच्याकडं मोटरसायकल 70ची पल्सर, 10चा मोबाईल, 2-2.5 हजाराचा पायात बूट, खिशात 200-250 रुपये, ते काल हरिपाठ करीन, ते माझं आटलं. मग त्यांनी आता वाढदिवस साजरी करायची पद्धत आणली, घरी नाही करते, त्याला बाप नाही ना. मग आता त्याने हायवेला वाढदिवस साजरी करायची, धाब्यापुढं केक ठेवायचा, त्या केकवर सामुदायिक मुतायचं सगळ्यांनी एकत्र, मग तो केक आणि मूत एकत्र करायचा आणि एकमेकाच्या तोंडात घालायचा, हॅपी बर्थडे टू you. लहान आले पोरं, खरंय का खोटं आहे? जोरात बोला, खरंय का खोटं आहे? आणि मग दारू प्यायला एकमेकाला बापाच्या नावानं हाका मारायचा, ए रत्या, ए भिक्या, का आला सुधरतील? लहान आले पोरं बैठे बैठे सावधान आणि जोरात बोला. आपल्या घरात पप्पाचं आणि मम्मीचं भांडण झालं, सगळ्यात जास्त स्पीडमध्ये कोण बोलती? मम्मी, करेक्ट. आणि भामट्यावानी खाली मान घालून कोण ऐकतो? पप्पा. मग आपल्या घरात भामटा कोण? पप्पा. आणि घरातला हेडमास्तर कोण? मम्मी, करेक्ट. पुढचा प्रश्न पोरानं जोरात बोला, आपल्या घरात सगळ्यात जास्त पप्पा कोणाला घाबरत्या? मम्मीला, करेक्ट. 4 गुरुवारचा प्रसाद या.
पुढचा प्रश्न पोरांनो एकदम जोरात. ए घाबरायचं नाही, जोरात बोला. या वर्षाचा गाजलेला सलमान खानचा सगळ्यात भारी सिनेमा? दबंग 3. करेक्ट. ए मोठ्याले पोरं नका बोलू. ए ए जा पटकन. ए लहान पोर, या 2 वर्षात गाजलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा? सैराट. करेक्ट. सैराट मधलं सगळ्यात फोकटचं गाणं? सैराट. या 2-4 महिन्यात गाजलेलं सगळ्यात भारी गाणं? बाई सुनू तुझं माझ्यावर मला आमदार झाल्यासारखा. पुढचा प्रश्न, मोठ्याल्या पोरांनी बोलायचं नाही. पुढचा प्रश्न पोरांनो, ए 8वीच्या पोराला मोबाईल आहे, बरोबर आहे का? त्याला गरज आहे का मोबाईलची? त्याचा बाप नालायक आहे का पोरगा? बाप. ए 2.5 तास आपली मुलगी मोबाईलवर बोलते, मग आई मूर्ख आहे का पोरगी? आई. करेक्ट. मग आपल्या घरात दोनच माणसं हलकट आहे, जोरात सांगा, आई आणि आई. एक एक ताकद जपून वापरा, 2 भांडणापासून दूर राहा, आणि 3 हा खरा फेस्टिवल आहे. मी सांगतो हा याच्यासाठी तर त्या बिचाऱ्या राजाराम भाऊची धडपड आहे. आणि 3 खिशातला पैसा जपून वापरा, कशातही पैसे घालू नका.